धर्मनिरपेक्षता हा आपला आत्मा असलाच पाहिजे, असं ठाम मत आमदार जितेंद्र आव्हाड यांनी व्यक्त केलं आहे.
आणि हा ज्वर हा इथनं पसरवला जातो याचं वाईट वाटतं. तेव्हा माझं कोकणवासियांना पण आव्हान असेल की हे या ज्वराला कुठेतरी आता रोखा. समाजामध्ये वितुष्ट आणून द-, समाजामध्ये दरी पाडून काही प्राप्त होणार नाही. आपलं आर्थिक खच्चीकरण होतंय, देशाची आर्थिक परिस्थिती काय फार अशी आपला इकॉनॉमिकल राय राईज असा काही खूप स्टीप असा मस्त चालला अशातला काही भाग नाही आहे. बेकारी कळ परी म्हणजे चा कळस गाठलेला आहे, महागाईचा कळस आहे, स्त्री अत्याचाराचा कळस आहे, दिवसाढवळ्या खून पडतायत. ह्या सगळ्यांनी आपल्या देशाची काही फार मोठी म्हणजे राज्याची काही परिस्थिती परिस्थिती फार चांगली अशातला काही भाग नाही. आणि ह्या सगळ्यावरती पांघरून घालण्यासाठी जर हिंदू मुसलमानाचा वापर करणार असेल तर ते तर अत्यंत वाईट. आणि म्हणून आम्ही उघड भूमिका घेत आहोत की धर्मनिरपेक्ष भारतामध्ये धर्मनिरपेक्ष संविधान असताना धर्मनिरपेक्षता ही आपला आत्मा असलाच पाहिजे. त्या धर्मनिरपेक्षतेला बोल्ट घालणारा हा पाकिस्तानचाच मित्र असू शकतो. कारण का पाकिस्तानला पोषक वातावरण जर आपण या देशात तयार करणं असू तर आपण कोणाचं भलं करतो आहोत? त्यामुळे हे सगळे विषय आज चर्चेला आले, अनेक जणांनी आपली मतं व्यक्त केली. मी परत एकदा जाणून बुजून हे बोलतो आहोत की मुस्लिम समाजाला मुद्दामून निशाण्यावर ठेवून तुम्ही तुमचं राजकीय हित साधण्यासाठी म्हणून देशाचे तुकडे पाडण्याचा प्रयत्न करू नका.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.